तर पुण्यातील पद्मावती भागातील सोसायटीनं पुणे महानगरपालिकेकडनं नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. पद्मावती नगर सोसायटीच्या सी इमारतीतील रहिवाशांना इमारत खाली करण्याचे आदेश देण्यात आले. पावसामुळे इमारत धोकादायक स्थितीत असल्यानं कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून बिल्डिंग खाली करण्यासाठी मनपाकडनं नोटीस बजावण्यात आली आहे. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रेवती.
नक्कीच सौरभ, आपण जसं बघितलं की मागच्या पावसाळ्यात पुण्यातील निंबज नगर आणि एकता नगरीमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. जेव्हा खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात आलं होतं तेव्हा ज्या त्या एकता नगरी आणि निंबज नगरमधले जे इमारती होत्या त्यांच्या जवळपास एक ते दोन मजल्यापर्यंत पाणी आत गेलेलं होतं. खालचे जे गाळे होते त्यात देखील पाणी शिरून भरपूर नुकसान झालं होतं. तशीच काहीशी परिस्थिती निर्माण होते का यावरती आता प्रश्नचिन्ह उद्भवले. कारण सौरभ, काल जो पुण्यात पाऊस झाला तो एक तर सगळ्यात पहिली गोष्ट तो अवकाळी पाऊस होता. दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तीस ते पस्तीस मिलीमीटर इतकाच पाऊस झाल झाला आणि तरी सुद्धा अशी परिस्थिती निर्माण झाली. आत्ता मी पद्मावती इमारती पद्मावती नगरमध्ये आलेली आहे. जर तुम्ही बघू शकता की इकडची जी ही जी सीमा भिंत आहे ही पडलेली आहे आणि इकडे सगळं त्याचं जे पडलेले जे दगड आहेत ते एका जणांच्या घरात देखील पडलेलं आहे. आपण बघू शकतो की इकडे हे जे सगळे दगड आहेत ते इथपर्यंत पडलेले आहेत आणि ही जी सीमा भिंत आहे आपण जसं या दृश्यांमधनं बघू शकतोय की ही जी सीमा भिंत आहे ही कोसळलेली आहे आणि ही ती सी इमारत ही जी इमारत आपल्याला इकडनं दिसतीये ही या इमारत ही जी सी इमारत आहे तिकडच्या रहिवाशांना ती इमारत खाली करण्याला करण्यासाठी सांगितलेली आहे. तर आत्ता माझ्यासोबत ज्यांच्या घरात ही जे दगडी कोसळलेली आहेत ते दादा आत्ता माझ्यासोबत आहेत. सौरभ, आपण बघू शकतोय ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे, सगळे दगड हे पडलेलं आहे त्यांच्या घरात देखील आपण आत्ता बघू शकतोय की सगळीकडे हे बघा ही जी भिंत कोसळलेली आहे या भिंत कोसळून ह्यांच्या घरात हे जे सगळे दगड आहेत ज्या सीमा भिंतीच्या इथे राहतात त्यांच्या हे घरात हे सगळे दगड कोसळलेले आहे. दादा, नक्की किती वाजता हे सगळं दगडी कोसळली आणि नंतर काय म्हणजे तुम्ही तुम्ही सांगितलं होतं का की हे धोकादायक आहे किंवा काय?
चार वाजून वीस मिनिटांनी मी एक वारंवार सांगतो की नाही का सर, इथं नाही का भिंत कोसळण्याची हे चालू आहे की ते नाही का की ते घाण पाणी यायचं की नाही का, ते म्हणायचे की आम्ही माणूस पाठवून बनवून घेऊ, करून घेऊ.
तुमचं घाण पाणी बी आमच्या घरात येत नाही, पण ते दोन दिवसाला परत तसंच.
पण जो माणूस पाहिजे नाही का बनवणारा भिंत चांगली, तो माणूस नाही की नाही का असे धनकुडीतनं कुठून नाक्यावरनं माणसं आणून थोडंफार काम करून घ्यायचे आणि सोसायटी.
हम्म कोण सोसायटीतले? हम्म
आणि परवा दिवशी मी रात्री गेलो त्यांच्याकडं तर भिंत पडली. ते म्हणले आमचं काही काम नाही नाही का, ह्याच्यात काय आमचा फायदा नाही, ती ते आहे ते तुमच्या पदर खर्चाने तुम्ही करून घ्या की जेणेकरून की
हम्म हम्म हम्म
पण ती भिंत त्यांनीच बांधली.
तुम्हाला नाही का, आणि तुम्ही हे घरं हलवा की आम्हाला जागा मोकळी करून असं नाही का वगैरे वगैरे सांगतात की नाही का की तुम्ही इथं राहू नका, असं हे करा.
हम्म किती वर्ष झाले राहता तुम्ही इकडे?
आम्ही आता इथं तीस ते पस्तीस वर्ष आल्यात. आमच्या आईच्या आजोबा बाप अशी तिसरी चौथी पिढी आहे आमची.
हम्म. हम्म.
आमच्याकडे गावकऱ्यांनी जागा दिलेली नाही का, लिलामी पत्र बी आहे की बाबा हे आम्हाला असं अशी गावकऱ्यांनी जागा आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की ही जागा आमची आहे.
हम्म.
आता
आणि ही इमारत, ही जी सोसायटी झाली आहे ती किती वर्ष झाले झाले?
एकोणीसशे नव्याण्णवला झालेली आहे ती, दोन हजार एक दोनला ताबे दिलेत त्यांना नाही का.
हा.
आणि ते म्हणतात की आमची जागा आहे.
हा. हा.
त्यांची जागा अशी ती त्यांची खाली होती जागा, त्यांचं नाही का नकाशात की बिल्डिंगचा नाही का रोड होता तिथून, पण त्यांनी हा बळजबरीने रोड केला.
हा. हम्म. हम्म. कुठला वाला दाखवा बरं मला जरा.
हा रोड आहे ना ह्यो, हा ह्यो आमदार निधीतनं त्यांनी बळजबरीने केलं की इथून नाही का आम्हाला बसून की बाबा हे नाही का तुम्हाला काय होणार नाही धोका, त्यांनी तिकडून नीट करून घेतलं.
कुठला हा रोड? हा हा हा. हा जो वरचा रस्ता दिसतोय तो.
पण हो हो, आणि त्यांनी ते मागत होते की हे रोड तुम्ही आम्हाला द्या, ही जागा भिंत पडली हे द्या आणि तुम्हाला आम्ही इथून जावा निघून नाही का असं म्हणतात.
हा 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 वाला जिकडनं भिंत आता कोसळले. हा हा. आणि मग त्याचा मोबदला वगैरे काय म्हणले होते?
काय नाही काय नाही काय नाही मोबदला काय नाही.
हा. हम्म.
की त्यां
आणि आणि आता मग त्यांचं काय म्हणणं, आता तुमच्या घरापर्यंत खरं तर हे सगळं आलेलं आहे.
परवा दिवशी बी त्यांना फोटो टाकले एक वर्षापूर्वीचे की आपले पैसे आहेत नाही का, की आम्ही तुम्हाला फोटो टाकलेत की भिंत पडणारे आज ना उद्या नाही का, पण त्यांचं काय ते लक्षच नाही त्याच्यावर, त्या फोटोवर.
हम्म. हा.
ते फोटो आहेत मोबाईलमध्ये.
आणि कशामुळे भिंत पडली असं वाटतं तुम्हाला?
भिंत इथून पण
पाणी ते त्यांच्या पाण्याने, घाण पाण्याने पडलं.
हम्म. काय म्हणताय ताई?
मागं गटर फिनिश लाईन आहे,
घाण पाणी त्यांचं सारखं बाथरूमचं, आंघोळीचं इथं आतमध्ये यायचं.
हम्म. हम्म.
तिथून पाणी येतं.
इथून मागून घरात पाणी येतं सगळं.
नक्कीच सौरभ, आपण जसं बघतोय हे की हे जे सगळे दगडी कोसळली आहे, लोकांच्या घरात देखील इकडे इकडे ते दगड आलेली आहेत. त्यांनी वारंवार सांगून देखील सुद्धा इकडे त्याच्यावरती काहीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. जसं आपण बघू शकतोय की इकडे ही सीमा भिंत आहे ती कोसळलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे सौरभ की सगळ्यात पहिले ह्याचं हे चेक केलं पाहिजे की नक्की हे बांधकाम अधिकृत आहे की नाही, ब्लू लाईन वरती ते येतं की नाही.
हो, निश्चितच यावर अनेक या निमित्तानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
तर आता याच्यावरती नक्की काय उपाययोजना करतात?
रेवती, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.